आज मिरजेत ईद ए मिलादच्या निघालेल्या जुलूसमध्ये लहान मुलांना व सर्व मुस्लिम बांधवांना बिस्किटाचे पुडे व पाण्याची बॉटल शिवसेना उद्धव ठाकरे व महिला आघाडी यांच्याकडून महाराणा प्रताप चौकात वाटप करण्यात आलं. उद्धव ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते महाराणा प्रताप चौकात ईद ए मिलादच्या जुलूसमध्ये जाणाऱ्या सर्व भाविकांना शुभेच्छा देण्यासाठी व जुलूसमध्ये जाणाऱ्या लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आलं. यावेळी तानाजी सातपुते, त्याचबरोबर चंद्रकांत मैगुरे यांनी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना ईद ए मिलादच्या उद्धव ठाकरे गटाच्या वतीने शुभेच्छा दिल्या. यावेळी तानाजी सातपुते, चंद्रकांत मैगुरे, शाकिरा जमादार, शकील भाई पिरजादे, दिलीप भाऊ तसेच उद्धव ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होऊन हा कार्यक्रम पार पडला. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.
वतीनं आज महिला आघाडीच्या वतीनं व मिरज शहर शिवसेनेच्या वतीनं आज ईद ए मिलाद या निमित्तानं इथं बिस्किट आणि पाणी वाटपचा कार्यक्रम शिवसेनेच्या वतीनं ठेवण्यात आला आहे. तरी सर्व मुस्लिम बांधवांना शिवसेनेच्या वतीनं ईद ए मिलादच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना शुभेच्छा परत एकदा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिव उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून ईद ए मिलादच्या सर्व हिंदू मुस्लिम सर्व भाव- भाविकांना ईद ए मिलादच्या शुभेच्छा देण्यासाठी तसेच पाणी, बिस्किट व छोट्या मुलांना ईद ए मिलादच्या शुभेच्छा देण्यासाठी आज इथं आम्ही जमलेलो.
Thank you.